यवतमाळ जिल्ह्यातील पहिली शाळा के के स्प्रिंगडेल इंग्लिश मीडियम येथे रायफल शूटिंग स्टेडियमचे उद्घाटन सोहळा पडला पार. यवतमाळ तालुक्यातील अकोला बाजार येथील के के स्प्रिंगडेल इंग्लिश मीडियम स्कूल येथे यवतमाळ जिल्ह्यातील पहिल्या रायफल शूटिंग स्टेडियमचा उद्घाटन सोहळा दिनांक सात मे रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रासंगिक सर्व मान्यवरांनी छत्रपतींच्या प्रतिमेला अभिवादन केले, तर माजी सैनिक पवन जगताप यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना आणि पालकांना रायफल हाताळण्याचे प्रात्यक्षिक दाखवत नेमबाजीचे महत्त्व समजावले. रायफल हातात घेतली की फक्त ध्येय दिसायला हवं. लक्ष्यावर अचूक नेम साधण्याकरिता मानसिक एकाग्रता, शिस्त आणि सातत्य लागते, असे मार्गदर्शन यावेळी त्यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच योगेश राजूरकर, पवन जगताप, पी एस I Bhavrao Bokade, तर प्रमुख पाहुणे म्हणून हमीद पठाण, सुनील कन्नावार, गिरीश जगताप, सचिन कोयरे, महाविद्यालयाचे संस्थापक कृष्णराव कावळे, संयोजक गौरव कावळे, विजय डाकोरे, महाविद्यालयाचे प्राचार्य सतीश पाटील, सर्व शिक्षक, शिक्षिका, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.